आजच्या कथेचे नाव आहे शिवाजी महाराज आणि जंजीरा किल्ला, पराक्रम आणि नैतिकता. सह्याद्रीच्या वाळवंटात समुद्राच्या काठावर एक अविचल भव्य किल्ला उभा होता, तो म्हणजे जंजिरा. या जैतून किल्ल्याचा ताबा सिद्धीच्या हातात होता. सिद्धी दक्षिणी सागरातून येणाऱ्या प्रत्येक जहाजाला अडवून लुटायचा. त्याच्या जहाजावर प्रचंड तोफखाना होता. हा किल्ला मोहिमेला निघालेल्या प्रत्येक सेनापतीसाठी अपरिहार्य आव्हान ठरायचा. शिवाजी महाराजांनी जंजिरा मिळवण्यासाठी अनेक धोरणे आखले. प्रथम त्यांनी किल्ल्याच्या भूमितीचा अभ्यास करून गुप्तहेर यंत्रणा तयार केली. गुप्तहेरांनी किल्ल्याच्या भोवतालची हालचाल, पाणी पुरवठा आणि खडेकपाऱ्यामधले गुप्त मार्ग नकाशात उभारले. या नकाशाच्या आधारे महाराजांच्या मावळ्यांनी रात्रीच्या अंधारात समुद्राच्या लाटावरून मावळे पोहून येऊन किल्ल्याच्या तटबंदीकडे पहाऱ्यात राहण्यास सुरुवात केली. शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी पाहिले की सिद्धीची सुरक्षा इतकी कडक आहे की चढाई करणे अशक्य. तेव्हा महाराजांनी स्थानिक गावातील काही गावकऱ्यांच्या वाटाघाटी करून किल्ल्याला अन्न पुरवठा करण्याची युक्ती शोधली. त्यांनी गावच्या पाटीलला विश्वासात घेऊन किल्ल्याच्या वाड्यांमध्ये ताजे भाकरी आणि पाण्याची टोकऱ्या पाठवण्याची तरतूद केली. या टोकऱ्यांमध्ये लपवलेली औषधी व गुप्तशस्त्रे त्यांच्यात पाठवण्यात येत होती. परंतु सिद्धीच्या काही वफादार सैनिकांना या टोकऱ्यांमधली गुप्त वस्तू लक्षात आली आणि त्यांनी सैनिकांना इशारा केला. अचानक किल्ल्यांवर ताटेबंदी कडक केली गेली. शिवाजी महाराजांच्या गुप्त सुरुंग खोदण्यात अडथळे निर्माण झाले. शिवाजी महाराजांनी पाहिले की या मोहिमेमध्ये अनपेक्षित धोका आणि सामान्य सैनिकांचे जीव जाण्याची शक्यता होती. पराक्रमाने किल्ला जिंकणे शक्य होईल, पण अनेक जवानांना जीव गमवावे लागतील. महाराजांनी ठरवले की उपक्रम असला तरी जनतेवर अनावश्यक रक्तवाहिनी होऊ नये. त्यांनी मोहिमेचा आदेश परावर्तित केला. परतावा आणि मावळ्यांना तातडीची परतावा आज्ञा दिली. शिवाजी महाराज स्वतः आले. मावळ्यांच्या चेहऱ्यावर निराशा होती, परंतु महाराजांच्या निर्णयाने सर्वांमध्ये आदराची भावना निर्माण झाली. आपण पराभव झालो नाही, महाराज म्हणाले. आपण अनुचित हानी टाळली. समुदायाचा पाठिंबा हा निर्णय गावात आणि शत्रुपक्षात एकसारखा गुणगान झाला. नुसते किल्ला जिंकल्यावर मराठ्यांचं वर्चस्व वाढले असते, परंतु नैतिकतेचा स्वीकार केल्याने राजकीय प्रतिष्ठाही उंचावली. इतर राज्ये आणि गावकरी शिवाजी महाराजांच्या न्यायप्रियतेचे गुणगान करू लागले. महाराजांचे उदात्त पाठ. शिवाजी महाराज म्हणाले, स्वराज्याचा खरा आधार म्हणजे शौर्य नसून न्याय आहे.
आपल्या सैनिकांचे जीव वाचवणे हीच खरी विजयाची पर्वा. या उदात्त भूमिकेमुळे स्वराज्याचे उल्हास ढोल गाजले. पण एक संदेशही गेला की मराठ्यांचा राजा रक्तरंजित विजयासाठी नव्हे, तर मनोबळ आणि नैतिकतेसाठी लढतो. एकदा.